तर कोकणामध्ये मनसे मैदानात उतरले नारायण राणे यांच्यासाठी मनसेची रत्नागिरीत सभा होती आहे. संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर राणेंचा प्रचार करणार आहेत. तर नारायण राणे यांच्या प्रचारासाठी मनसे मैदानामध्ये उतरली आहे. राणे यांच्या प्रचारासाठी मनसेकडून रत्नागिरीत सभा होती आहे. तर आज ही सभा पार पडणार आहे. ठाकरे परिवारावर प्रेम करणारे कोकणामध्ये अनेक मतदार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर मनसे राणे यांच्यासाठी सभा घेणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत जोडलेत. सुरेश, एकीकडे उद्धव ठाकरे यांची सभा होती तर दुसरीकडे मनसेची सुद्धा आज रत्नागिरीत सभा होती आहे.
निश्चितच जगदीश, बघितलं तर नारायण राणे यांच्या प्रचारासाठी मनसे ही मैदानात उतरलेली दिसते, कारण ही जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थाने हाय व्होल्टेज निवडणूक आहे आणि त्यामुळेच सध्या बघितलं तर राज ठाकरे हे भाजप महायुती समवेत आहेत आणि त्यामुळे ही पहिलीच कोकणातील ही मनसेची सभा होते. या सभेला मनसेचे नेते संदीप देशपांडे, बाळ नांदगावकर आणि अविनाश जाधव हे या सभेला संबोधित करणार आहेत आणि रत्नागिरी येथील शिर्के हायस्कूल मैदानावर ही सभा सायंकाळी 5:30 वाजता होईल. यावेळी ते ठाकरेवर काय निशाणा साधतायत हेही पाहणं औत्सुक्याचं असेल जगदीश सर.
धन्यवाद सुरेश दिलेल्या या माहितीबद्दल.